नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण खरवसाच्या वड्या बनवणार आहोत, ते सुद्धा अगदी चिकाचं दूध न वापरता साध्या दुधापासून बनवणार आहोत. खूप मऊ आणि लुसलुशीत होतात, चव तर ह्याची खूप भारी लागते. एकदा एकदा तुम्ही नक्कीच या प्रकारे ट्राय करून बघा, खूप मस्त होतात. तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं मी एक डब्बा घेतला आहे, कुठल्याही पातेलं घेऊ शकता तुम्ही. मी कुकरचा डब्बा ठेवला आहे, त्याच्यावरती जाळी ठेवायची आपली, छोटीशी जाळी कुठलीही घरातील असेल ते ठेवू शकता तुम्ही. आणि एक पंचा घ्यायचा आहे आपला, सुती जो पंचा असतो ना आहेराचा वगैरे आपल्या घरी, तसंच सुती पंचा घ्यायचा आहे कॉटनचा, तर स्वच्छ असावा. त्याच्यामध्ये एक कप दही टाकायचं आणि त्याला अशा प्रकारे आपण थोडंसं वजन ठेवून एक पंधरा मिनिटं फक्त असंच ठेवून द्यायचं, त्यातलं पूर्ण पाणी निघेपर्यंत. तोपर्यंत इथं आपण एक चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. तुम्ही याच्या ठिकाणी कस्टर्ड पावडरसुद्धा वापरू शकता. तर अर्धी वाटीच्या प्रमाणात म्हणजे चार चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं. आता तोपर्यंत इकडं आपण ताटाला तूप लावून घेणार आहोत. तूप किंवा तेल तुम्ही दोन्ही काहीही वापरू शकता दोन्हीपैकी. तर सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे काढताना त्रास होत नाही आपल्याला. आता इथं बघा आपला मस्त चक्का मिळाला आहे आपला दह्याचा सुद्धा, पूर्ण पाणी त्यातलं निघून गेलं. फक्त पंधरा मिनिटं ठेवायचं आहे आपल्याला, घट्टसर दही पाहिजे आपल्याला याच्यासाठी. आता हे काढून घ्यायचं आहे आणि याच्यामधून निघालेलं पाणी आहे ना, तुम्ही चपातीचं पीठ मळण्यासाठी किंवा आमटीमध्ये टाकण्यासाठी सुद्धा वापरू शकता. त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. आता सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, हा मस्त चक्का सगळा एकसारखा करून घ्यायचा, चमच्याने सुद्धा करू शकता तुम्ही. आता त्यामध्येच इथं मी एक अर्धा कप पिठी साखर टाकून घेतले. तुम्ही याच्या ठिकाणी तेवढाच गूळ वापरला ना तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपण जे कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं ना, चार चमचे, चार मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, त्याच्यापेक्षा कमी घेऊ नका. पाव चमचा इथं वेलची पूड टाकून घेतली. आता हे सगळ्याला आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला थोडंसं दूध टाकून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या होत नाहीत अजिबातसुद्धा. कमी कमी दूध टाकायचं, मिक्स करायचं, व्यवस्थित अशी स्मूथ पेस्ट झाली ना, सगळं मिश्रण एकसारखं झालं ना, मग सगळं दूध टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स झालं आहे, याच्यामध्ये उरलेलं दूधसुद्धा आपण टाकून घेणार आहोत. टोटल आपण इथं दोन कप दूध टाकून घेणार आहोत. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एकसुद्धा गुठळी राहिली नाही पाहिजे, अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं. जेवढं छान मिक्स होईल ना तेवढा छान असा खरवस बनवून तयार होतो एकसारखा. आता इथं बघा पूर्ण अशा गुठळ्या मोडून झाल्यात आपल्या. इथं तोपर्यंत आपण पाणी उकळायला ठेवलं होतं कढईमध्ये, ते सुद्धा उकळले छान असं. त्याच्यामध्ये एखादं स्टँड ठेवून द्यायचं आणि आपण जे ताटाला तूप लावून घेतलं होतं ना ते ठेवून द्यायचं अगोदर, आणि नंतर हे मिश्रण टाकून घ्यायचं आपल्याला.
आता गॅस मिडियम ठेवायचा आपल्याला, जास्त स्लो पण करू नका किंवा एकदम पण मोठा करू नका. मीडियम गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला हे मिश्रण पूर्ण वीस ते पंचवीस मिनटं वाफवून घ्यायचं आहे. वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये छान असं वाफवून होतं, चेक करून बघूया. तर इथं बघा आपलं मस्त असं खरवस बनवून तयार झालं आहे. आता याला ना आपल्याला एक तीन ते चार तास छान फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. नंतरच कट करायचं आहे, त्याच्याशिवाय अजिबात कट करायचं नाही. अगोदर सुरुवातीला ना मी चार तास फ्रीजमध्ये ठेवून घेतलं, त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आपल्याला. सेट झालं आहे बघा व्यवस्थित. आणि तुम्हाला हव्या त्या आकडा आकारामध्ये तुम्ही इथं वड्या कट करून घेऊ शकता. इथं आपण ना सगळ्या वड्या पाडून घेतल्यात. तुम्ही खरवस बघू शकता किती मस्त झालाय, अगदी मऊ लुसलुशीत होतो, तोंडात टाकता जिभेवर विरघळतो. खूप मस्त रेसिपी आहे. दुपारच्या वेळेस, उन्हाच्या वेळेस काहीतरी थंड खाणे खाण्याची इच्छा होते ना, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचं खरवस नक्कीच बनवू शकता. चवीला खूप छान लागतं, मुलांनासुद्धा खूप जास्त आवडतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल ना तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कशी वाटली आपली सिंपल रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.